आपण बक्षीस वितरणाकडे जातोय. आजच्या या बक्षीस वितरणाकडे जाताना चार चषक इथे प्रायोजित केले गेले होते. त्यामध्ये प्रथम, द्वितीय, विजेता, उपविजेता आणि तृतीय आणि चतुर्थ. त्यामध्ये चतुर्थ क्रमांकावर राहिलेला संघ आहे.
पवन काशा. आणि भांडणं झालेली याच्यात मजा येत आहे एकदम भांडणं. आणि एक टपली मारलेली आहे आणि एक उंचीत पकडला आहे.
मी पकडलाय.
पंचांबरोबर वाद नाही घालायचा आहे आणि उंदीर मामा बोलत आहेत.
असं नाही चालणार, इकडे तिकडे.
आणि हे बघा.
कृपया.
आणि वादच वाद सगळीकडे जोरदार.
क्षेत्ररक्षण करायचं आहे. 3 बॉल, पंचांचे निर्णय अंतिम राहतील.
आणि हे भांडणं सगळी निलेशामुळे झाली आहेत, त्यांनी 2 बॉल काढल्यामुळे. आणि भांडणं संपली, आता क्रिकेट परत चालू झाला.
पंचांचे निर्णय अंतिम राहतील. 3 बॉल झालेले आहेत.
आणि गोटू यांनी ओरडायचे नाही, टीम बाद करण्यात येईल.
3 चेंडू आणि 11 धावा झालेल्या आहेत. आता पुढचा चेंडू निलेशाने तोडून काढला, पण रन काही मिळू शकत नाही. दरम्यान पुढचा चेंडू खेळता निलेशसाठी. नो घोषित केला आहे. पंचाने संघाच्या धावसंख्येत निश्चित भर पडते. त्यांना पुढचा चेंडू. दरम्यान सुंदर असं क्षेत्ररक्षण.
आणि याची ओव्हर काय संपत नाहीये.
शेवटचा चेंडू अन्वेषाचा आणि पंचाने स्क्वेअर घोषित केलाय आणि संघाच्या धावसंख्येत
बाय नाही असा रे, बाय निजला, बाय निजला, निजला.
दरम्यान पुढचा चेंडू
बाय निजला.
सुंदर असा मारलेला फटका आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण. एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 15. दरम्यान निलेश, निलेश विरुद्ध निलेश सामना रंगतोय आता.
आणि
हा रे, अजून खेळा मध्ये.
आणि हो आउट.
आणि षटकार मारण्याच्या प्रयत्नात निलेश बाद होतोय.
पुढचे आलेले बॉर्डर वरून डायरेक्ट खेळायला.
पुढचा चेंडू निलेशाचा.
आणि एकदम बॉम्ब पाकिस्तान मध्ये मारलाय, डायरेक्ट गोळी पाकिस्तानात.
हॅट्रिकचा चान्स आहे निलेशाला. Hat trick ball.
आणि दिनेश यांची गोळी पाकिस्तानात गेली आहे. आणि स्वरूप बघा.
आणि हॅट्रिक घेतले निलेश पेटेने.
निलेश गावडे यांनी हॅट्रिक घेतलेली आहे.
अरे काय खेळायला हे?
पहिली हॅट्रिक घेतली.
आणि हे काय खेळताय? उंदीर मामांचा बोल नाही का? आणि खलीबली मैदानात खलीबली.
उत्कृष्ट अशी फलंदाजी.
आणि ह्याचं नाव काय? साधू मा JRD चे मालक साधू आलेले आहे.
साधू आलेला आहे फलंदाजीसाठी. सगळं काही आता साधूवर अवलंबून आहे.
कोणते साधू? रामदेव बाबा आहेत वाटतं. JRD चे मालक.
पंचांनी लक्ष द्यायचं आहे. ही सीटची नेट आहे, ती वर करायची आहे.
ऐकणार काय?
आणि हे बघा, हे कप आहेत, चमकते कप.
आणि टेंबा बुवाचा भाऊ साधू आलेला आहे.
सोन्याचे कप.
हॅट्रिक झालेली आहे निलेश याची.
ए, थांब थांब, तो ह्या बांधता नेट.
साधूवर सगळी जबाबदारी. आता साधू काय करतोय ते बघूया.
नो, आणि साधूने मारलाय JRD मध्ये. हा बॉल गेलाय डायरेक्ट JRD मध्ये.
लगातार चार विकेट घेतोय.
JRD गेला, JRD.
चौथं विकेट. आणि आता त्याची जागा घेण्यासाठी आले ते साधूची जागा घेण्यासाठी प्रसाद. आता प्रसाद काय करतोय बघूया.
मारे.
आणि नो घोषित केलाय. संघाच्या धावसंख्येत निश्चित भर पडते ते करायची. प्रसाद फलंदाजी करताना प्रसादाने मारलेला सुंदर असा फटका, पण तेवढंच सुंदर असं क्षेत्ररक्षण.
आणि रोमांचक मॅच एकदम.
दरम्यान पुढचा चेंडू घेण्यात आहे निलेश.
जशी इंडिया पाकिस्तानची मॅच चालते तशी मॅच चालू आहे.
भर पडते ती 3 धावांची.
इंडिया पाकिस्तानची मॅच चालू आहे.
लगातार 4 विकेट घेऊन विक्रम केला येतो निलेशाने. आणि हे पाचवी विकेट सुद्धा निलेशच्या नावावर. एका षटकात 5 विकेट घेतले निलेशाने. आणि आता
आणि रामा गुरव यांचे सण आलेले आहेत.
पुत्र धीरज आलेला आहे. सगळी जबाबदारी आता धीरजच्या खांद्यावर आहे. बघूया काय करतोय धीरज, नावाजलेला डोंबिवलीचा फलंदाज. संघाची धावसंख्या आहे ती 20. 17 धावांची आवश्यकता आहे. 6 चेंडू मध्ये 17 धावांची आवश्यकता. सामना करतोय धीरज.
हे बाजूक राव रे, आतमध्ये नको.
नावाजलेला फलंदाज. आणि निर्धाव असा टाकलेला चेंडू.
17 आहे, धावां काय उपयोग?
5 चेंडू मध्ये 17 धावांची आवश्यकता.
सिक्स मार, सिक्स.
सामना करतोय धीरज.
खाली बसवे.
आणि धीरज सुद्धा बाद झालेला आहे.
आणि हा सामना संतोष रावणे यांनी खिशात घातलेला आहे.
टीम. आणि या सामन्यात
संतोष राऊत यांचे सामना जिंकल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
मी
how the जोश संतोष.
सावंत यांना
आणि असे.